नमस्कार मित्रांनो, dnyanradha यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आपण कथासरिता भागाला सुरुवात करणार आहोत. मी ganesh fulambrikar, संस्थापक सदस्य dnyanradha. खूप दिवस झाले आपण वेगवेगळ्या कथा ऐकतोय. तुमच्याबाबत एक प्रेमळ तक्रार आहे, तुम्ही व्ह्यूज भरपूर देता पण लाईक आणि सबस्क्राईब करत नाही. का आता करता घेता? यूट्यूबच्या सबस्क्रिप्शनला कुठल्याही प्रकारचा चार्ज नाही. तुम्हाला आवडली आहे कथा तर लाईक आणि सबस्क्राईब करा ना, बरोबर कॉमेंटही टाका, मला एखादा दुसरा प्रश्न विचारा, माझं काही चुकलं असेल तर सांगा. यातनंच माणूस डेव्हलप होत जातो. आपलं इंटरॅक्शन वन टू वन व्हायला पाहिजे अशी खूप इच्छा आहे, पण त्याकरता तुम्हाला मला लाईक आणि सबस्क्राईब करून टाकायला लागणार आहे. जसजसं चॅनल डेव्हलप होत जाईल तसं तसं आपल्याला अजून याच्यात काही ॲडिशन्स करता येतील, काही तुमची सजेशन स्वीकारून काही वेगळेही कार्यक्रम करता येतील, पण मला तुमची मदत हवी आहे हे निश्चित. ओके, आजच्या कथेचं भाग आहे, कथेचं नाव आहे बाऊन्स बॅक. रात्री बारा एकची वेळ होती. पटवर्धन निवांतपणे गाडी चालवत होते. सी शोरच्या जवळ आलेले होते. साधारण पाच अकरा सहा फूट उंची, मध्यम बेल्ट, गोरापान चेहरा, एक वेगळंच उठावदार व्यक्तिमत्व वाटत होतं. त्यांनी साधारण सी शोरच्या जवळ गाडी पार्क केली. मस्तपैकी गाडीतनं बियरचा टीन काढला, तो ओपन करून बियर प्यायला सुरुवात केली. नेहमीप्रमाणे हातात सिगरेट होतीच. अचानक एक हलकासा आवाज आला. आवाज पटवर्धनांनी टिपला. कशाचा आहे याचा विचार करत असतानाच एक जोरदार किंकाळी ऐकू आली.
किंचाळी मारणारी स्त्री होती हे निश्चित, कारण आवाज मुलायम होता. पटवर्धनांनी डचकून तिकडे बघितलं. थोड्याशा अंतरावर खडका आडून एक स्त्री ओरडत पुढं आली. तिने असं भांबावल्यासारखं इकडं तिकडं बघितलं आणि तिला पटवर्धनांची गाडी दिसली. ती धावत धावत त्या गाडीजवळ यायचा प्रयत्न करत होती. मध्येच एक दोनदा कोसळली देखील. पटवर्धन शांतपणे तिला निरखत होते. साधारण बत्तीस पस्तीसच्या आसपास असलेली घरंदाज वाटणारी स्त्री होती. ब्ल्यू कलरची साडी आणि त्याच कलरचा मॅचिंग ब्लाऊज घालून ती, आपण तरुणी म्हणू, ती तरुणी धावत पळत पटवर्धनांच्या जवळ यायला निघाली. चेहऱ्यावर तिच्या घाम आल्यासारखा झाला होता, कपाळावर घर्मबिंदू जमा झाले होते. खूप घाबरलेली होती. पटवर्धन विचार करत होते की काय प्रकार असावा आणि मगाशी आपल्याला आपण ऐकलेला आवाज कसला होता. ती जसजशी जवळ यायला लागली तस तसं त्यांनी निरखून बघायला सुरुवात केली. साधारण तीस पस्तीस वयाची मुलगी घाबरलेली आहे, साडी सावरून तिला पळता जास्त जोरात येत नाहीये. ती काहीतरी अपेक्षेनं आपल्याकडं बघत पळत आपल्याजवळ येते. एकदम त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी बिअरचा टीन रिकामा करून बाजूला फेकून दिला. सिगरेट मात्र हातात तशीच होती. ती जवळ आली, पटवर्धनांच्या समोर उभं राहिली. प्लीज हेल्प मी असं म्हणत कोसळले. ती कोसळल्यानंतर पटवर्धनांनी निरीक्षण केलं, चांगल्या घरातली दिसत होती. गळ्यात मंगळसूत्राव्यतिरिक्त काही दिसत नव्हतं, पण वापरत असावी अशा प्रकारची खुणा होत्या. हातात एक चांगली हिऱ्याची अंगठी होती. पटवर्धनांनी फोन उचलला आणि पोलीस हेडक्वार्टरला लावला. विचारलं, कोण आहे आत्ता रात्रीच्या बीटवर, कोण इन्स्पेक्टर आहे? त्यांना सांगितलं खोतकर आहे. त्यांनी सांगितलं खोतकरांना त्यांच्या टीमसह आणि दोन लेडीज कॉन्स्टेबल घेऊन बीचवर पाठवा, इथं काहीतरी घडलेलं आहे. आत्ता काय घडलं आहे मी सांगू शकत नाही, पण काहीतरी घडलेलं आहे.
पटवर्धनांनी लीलया त्या मुलीला उचललं आणि आपल्या गाडीमध्ये ठेवलं आणि शांतपणे त्या दगडाच्या दिशेनं निघून गेले. दगड म्हणजे चांगलाच मोठा असा एक खडक होता. त्यांनी त्या खडकावर जाऊन निरीक्षण करायला सुरुवात केली. साधारण पन्नास पंचावन्न वयाचा वेल बिल्ट असलेला एक माणूस तिथं मरून पडलेला होता. त्याच्या पलीकडंच एक रिव्हॉल्वर पडलं होतं, ज्याला सायलेन्सर लावलेलं होतं. पटवर्धनांना क्लिंक झाला. येस, मगाशी जो आपण आवाज ऐकला तर सायलन्सरमधनं झाडलेल्या गोळीचा होता. त्याच्या छातीतून रक्त वाहतंय त्या अर्थी अजून तो मृत पावलेला नसावा. तसंच घटनाही आत्ताच घडलेली. त्यांनी मोबाईलचा टॉर्च ऑन केला आणि सगळ्या घटनास्थळाची पाहणी करायला सुरुवात केली. तो कोसळला होता. त्याच्या आजूबाजूची त्याचे हातपाय झाडण्याने किंवा त्याच्या शेजारी ती तरुणी बसलेली असल्यामुळं तो भाग एक प्रकारचा दबला गेल्यासारखा होता. पलीकडं रिव्हॉल्वर पडलेलं दिसत होतं. तिथली वाळू थोडीशी उडल्यासारखी वाटली आणि त्यामुळं थोडा खड्डा झालेला होता. पण त्या साधारणतः खडकाचा आपण जर शेप पकडला तर तो काटकोनात एलसारखा होता. एल शेपच्या इकडच्या टोकावरनं ते तिकडं बघत होते, त्याच्यात मधल्या ह्याच्यात कुठं काही वावर झाल्यासारखा दिसत नव्हता. तर त्यांनी पटापटापटा त्याचे मोबाईलवर चार पाच फोटो काढून घेतले. तोच तो पण लांबनं त्यांना सायरनचा आवाज आला. ते खडकावरनं उतरले, गाडीकडे यायला निघाले. गाडीपर्यंत पोचत असताना समोरनं आपल्या पोलीस हेडक्वार्टरवरनं आली गाडी दिसली आणि खोतकर उतरताना दिसले. त्यांनी शांतपणे गाडीजवळ जाऊन, आपल्या गाडीजवळ जाऊन त्या तरुणीचं निरीक्षण केलं. चांगल्या घराण्यातली वाटत होती, कपडेही उंची होते, पण तिच्या साडीवर आणि ब्लाऊजवर काहीतरी थेंब उडल्यासारखे स्पॉट्स होते. तोच तोपर्यंत खोतकर जवळ आलं. खोतकरांनी सांगितलं की खोतकरांना पटवर्धनांनी सांगितलं की खोतकर, इथं एक मर्डर झाला आहे, समोरच्या खडकापलीकडे ती बॉडी पडलेली आहे. I think अजून जिवंत असावं, तुम्ही पटकन ॲम्ब्युलन्सला बोलवा. खोतकरांनी लगेच ॲम्ब्युलन्सला फोन लावला.
म्हणले, साहेब तुम्ही इथं कसे? पटवर्धन म्हणले, काही नाही, सुट्टी होती, बायको गावाला गेली आहे, तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला तशा सुट्ट्या फारशा मिळत नाही, आज वीकली ऑफ होता, म्हणलं असं शांतपणे काढावा, घरात बायकोही नव्हती, म्हणलं एक लाँग ड्राईव्ह मारावी म्हणून मी गाडी काढली. नेहमीप्रमाणे माझ्या सवयीप्रमाणे मी माझे सिगरेटचं पाकिट आणि बिअरचे कॅन घेतले बरोबर. एक मिनिट, आत्ताशी माझा एकच कॅन संपलेला आहे, बियर पिलेलो नाही जास्त, मी पूर्ण शुद्धीत आहे. खोतकर असले, साहेब मी ओळखत नाही आहे का तुम्हाला, मी तुमच्याच हाताखालती काम करत आहे, झालो आहे, आत्ता पी आय झालो आहे, पी एस आय असताना तुमच्या हाताखालतीच अनुभव घेतलेला आहे. पटवर्धन हसले, नाही खोतकर, पोलिसांनी प्रत्येकावर संशय घ्यावा, न जाणो तुम्ही असं म्हणलात तरी चालू शकेल, तुम्ही इथून खून करून गे इकडं आला नाहीत कशावर, काही तुम माझी मैत्रीण नाही कशावर ना, हे संशय घ्यायला काही हरकत नाही आहे. फक्त आपण आत्ता असं करू की तुम्ही तिथं जाऊन पहिले पंचनामा करायला सुरुवात करा. तर खोतकर हसले, म्हणले, साहेब तुम्ही असताना मी या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा तुम्ही जर मदत केली तर जास्त बरं होईल, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. पटवर्धन ठीक आहे. त्यांनी लेडी कॉन्स्टेबल स्मिताला बोलवून घेतलं, तिला सांगितलं, म्हणजे या बाईंना हॉस्पिटलमध्ये न्या, आत्ता ॲम्ब्युलन्स येईल त्यांना. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर त्यांना हॉस्पिटलचे कपडे घातले, त्यांची साडी आणि जे हे वस्त्र आहेत सगळी वस्त्र ताबडतोब ॲनालिस्ट विंगला नेऊन द्या. डॉक्टर अश्विन असतील त्यांना म्हणावं मला डिटेल रिपोर्ट उद्या सकाळी खोतकरांच्या टेबलावर पाहिजे. त्या कॉन्स्टेबल मॅडमनी मान डोलवली. मग खोतकर आणि पटवर्धन परत एकदा त्या खडकाकडं गेले. पटवर्धनांनी दाखवलं की खडक असा आहे, इथं ही बॉडी पडलेली दिसली होती मला. माणूस साधारण पन्नास पंचावन्न वर्षाचा वाटतो, बाई तर तीस बत्तीस वर्षाची वाटती, त्यामुळं दोघांचं नातं काय असेल याची काय अंदाज बांधता येत नाही आहे. पण एटी पर्सेंट तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र सांगतं की हा तिचा नवरा असावा. तसंच झटापट झालेली दिसत नाही आहे. आता हा माणूस जगला तर उत्तम तोच सांगेल काय झालं होतं ते.